तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आपण आपल्या मिरच्या प्लॉटवर आहोत. तर आपण याचे संपूर्ण शॉर्ट व्हिडिओ आपल्या समोरचे आहे ते अपलोड करत असतो की जसं की मॅनेजमेंट झालं, सगळं गोष्ट झालं, पण त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सगळं काही मॅनेजमेंट सांगता येत नाही. जे मागचा आपण चॅलेंज घेतला होता तो चॅलेंजसुद्धा आपण या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातूनच घेतला होता. पण आता आपण एक विचार केला की काही जे आपले इंटरेस्टेड लोक आहेत फार्मिंगमध्ये, त्यांना हा विचार पडला की भाऊ ठीक आहे ना, तुम्ही उत्पन्न काढता, सगळ्या गोष्टी काढता, पण आम्हाला जरी थोडंसं माहिती पडलं तर आम्हीसुद्धा काढू, आम्हीसुद्धा ते स्प्रे वापरू, आम्हीसुद्धा ते खत वापरू, नाही का. तर त्यासाठी हा व्हिडिओ फुल व्हिडिओ बनवत आहे. सुरुवातीपासून ते लास्टपर्यंत व्हिडिओ येतील संपूर्ण मॅनेजमेंटचे. तर आपला बाग तोडून दोन दिवस झाले, बघू शकता माल जे आहे ते पूर्ण झाड खाली झालं आहे, बघा झाड पूर्ण खाली झालेलं आहे. तर इथे आपण जे आहे ते वखराच्या सहाय्याने वखरून घेतला आहे, म्हणजे आमच्याकडे डवरम म्हणतात त्याला. आणि याच्यामध्येच आपण जे आहे ते खत जे आहे ते मॅन्युअली टाकून डवरून घेतलं, जेणेकरून ते खत जे आहे ते पलटी झालं आहे. आणि आता पाण्याचा शेड्यूल चालू आहे. तर पाणी हे पट पाणी न देता आपण जे आहे ते स्प्रिंकलरच्या सहाय्याने पाणी देतो. बघू शकता आता स्प्रिंकलर बदलवले आपण, आता काही क्षणामध्ये मोटर चालू झाली आहे, पाणी येत आहे, तुम्हाला स्प्रिंकलरसुद्धा दिसतील. तर स्प्रिंकलरचं पाणी देण्याचं कारण काय, तर हे जे पानं आहेत ह्या पानावरची जे जे काही डस्ट होती ते डस्ट पूर्णपणे धुतल्या जाईल व जे आपण स्प्रे घेणार आहोत त्या स्प्रेचा रिझल्ट अतिशय सुंदर येईल. जेणेकरून काय होणार की या पानामध्ये व स्प्रेमध्ये जे मधामध्ये जे डस्टची लेअर असते त्या लेअरमुळे आपले जे रिझल्ट आहेत म्हणजे दवाईचे स्प्रेचे ते कमी होत असतात. तर त्या कारणाने आपण जे ही नोजल जे आहे ते लावलेले आहे स्प्रिंकलर, जेणेकरून झाड जे पद्धतशीर धुवून होईल व स्प्रेचा आणि झाडाचा कॉन्टॅक्ट एवढा जबरदस्त लागेल की रिझल्ट फास्ट येतील. बघू शकता आपण या अशा स्प्रिंकलरच्या सहाय्याने धुत आहोत, जेणेकरून आपली मिरची हे लवकर रिझल्ट येईल. तर याच्यामध्ये आपण खत कोणतं दिलं, तर या याच्यामध्ये खत तर हा आपला जो संपूर्ण तुम्हाला एरिया दिसतो हा एवढा, तर ही अर्धा एकर जमीन असेल, अर्ध्या एकराच्या वर नाही, अर्धा एकर आहे. या अर्ध्या एकरामध्ये त्या दिवशी तोडा झाला, त्यानंतर आपण तीन बॅग अठरा अठरा दहा, तीन बॅग दहा अठरा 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 दहाच्या तीन बॅग टाकल्या व दहा किलो मायक्रोन्युट्रिएंट टाकलाय. मायक्रोन्युट्रिएंट कशाकरिता, तर आता जे आहे ते फुलधारणा वगैरे होईल त्याकरिता मायक्रोन्युट्रिएंटची खूप गरज पडेल. व अठरा अठरा दहामध्ये तिन्ही घटक आले, नत्र आलं, स्फुरद आलं आणि पालासुद्धा आलं. अठरा टक्के युरिया, अठरा टक्के फॉस्फेट आणि दहा टक्के पोटॅश, हे तिन्ही कॉम्बिनेशन आलं, त्यासोबत मायक्रोन्युट्रिएंट आलं. तर याचा डोस आपण दिला आहे आणि त्याच डोसच्या बेसवर आपण तुम्हाला इथे माल काढून दाखवणार आहे. या तोड्याचा आपला माल पंधरा क्विंटल निघालेला आहे आणि पुढचा तोडा अवघ्या एका महिन्यात आपण काढणार आहोत. जसं मागच्या महिन्यात आपण चॅलेंज घेतलो तसंच आपण चॅलेंज घेऊन काढणार आहोत. तर बघू शकता मागच्या याच्यामध्ये जे काही माल सुटला आहे तो बघा, थोडा बहुत माल अशा पद्धतीने आहे याच्यामध्ये, कारण तेवढं शेड्यूल आपलं कंटिन्यू होते. पाचव्या ते सहाव्या दिवशी स्प्रेचा शेड्यूल होते, त्या कारणाने माल येणं चालूच असते. फ्लावरिंगसुद्धा काही प्रमाणामध्ये चालूच आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, हे बघा फ्लावरिंगसुद्धा काही प्रमाणात चालूच आहे. तर उद्या आपण याच्यावर जे आहे ते स्प्रे घेणार आहोत. स्प्रेचा व्हिडिओ अलग तुम्हाला टाकतो, कारण खूप लांब होईल हा व्हिडिओ. आज फक्त याच्यामध्ये खताचं मॅनेजमेंट आणि पाण्याचं मॅनेजमेंट तुम्हाला दाखवलं. पटपणसुद्धा आपण करू शकत होतो, परंतु स्प्रिंकलरच्या सहाय्याने केल्याने रिझल्ट जे आहे ते फवारणी जे चांगले येतील त्याकरता आपण स्प्रिंकलरच्या सहाय्याने पाणी करत आहोत. तर नियोजन कसं वाटत आहे सांगा कमेंट करून. आणि सध्याच्या स्थितीमध्ये बागाची जे कंडिशन आहे, आपल्या मिरचीच्या बागाची जे कंडिशन आहे ते कशी वाटत आहे ते सुद्धा सांगा. लगेच मी तुम्हाला उद्या किंवा परवा स्प्रेचा शेड्यूल टाकतो, पहिला स्प्रे, आणि त्याचे रिझल्टसुद्धा टाकेल. आपलं असं नाही आहे की आपण कोण्या कंपनीची मार्केटिंग वगैरे करतो, काहीही नाही. जे आहे ते स्पष्टपणे सांगतो तुम्हाला. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता, एकदम जेन्युइन जे आहे तुम्हाला रिझल्ट आहेत. कारण आपल्याला कोणतीही कंपनी पैसे देत नाही, काही नाही, आपण जेन्युइन जे आहे ते रिझल्ट दाखवत असतो. तर सोबत राहा, अशा संपूर्ण माहितीसाठी लवकरात लवकर स्प्रेचा शेड्यूल तुमच्यासमोर घेऊन येतो.